जरा विसावू या वळणावर, या वळणावर, खेळ जुना हा युगायुगांचा, रोज नव्याने खेळायाचा. डाव रंगता मनासारखा, कुठली हुर हुर कसले काहुर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर, भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर, या वळणावर. आवडलं का? आता आपण येऊ कवितेकडे. तर मला वाटते तुम्हाला माझ्या कविता आवडणार. प्रार्थना आवडली? त्यानंतर हे गीत आवडलं? आता आपल्या दहाव्या वर्गाच्या पुस्तकात खोद आणखी थोडेसे ही कविता आहे, आहे ना? शिकले ना तुम्ही? तर ती मी तुम्हाला तालबद्ध थोडं म्हणून दाखवतो माझ्या तऱ्हेने. आणि सुरुवातीलाच मी सांगितलं तुम्हाला की मी फार मोठा गायक नाही, परंतु जसं आपल्या विद्यार्थ्याचं मनोरंजन करावं या दृष्टीने मी थोडा प्रयत्न करतो. खोद आणखी थोडेसे. हा, ते पण म्हणून दाखवतो. बरोबर आहे, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, ते ते पण म्हणून दाखवतो. हा, कोणती कविता आहे? दहावा वर्ग कोण आहे? हात वर करा. कोणत्या क्रमांकाची कविता आहे? खोदा आणखी थोडेसे. हा, कोणते? सतरा नाही, हा पंधरा.